नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहत आहोत, सुमित्रा जानकीला सांगत असते, खरंच तू या घराचं रक्षण केलं आणि या घरासाठी तू एक अस्तराप्रमाणे आहे. जसं की एखादा कपडा विरळ असला किंवा चांगलाही असला पण तो कधी ना कधी विरतो, त्याच्या आतमधलं जसं भक्कम आधार म्हणून अस्तर असतं ना, तसं या घरासाठी तू एक अस्तरच आहे. तू भक्कम आहे म्हणून हे घर आज टिकलेलं आहे. तुझा मला फार अभिमान वाटतो. त्यावेळेला जानकी म्हणते, आई असं काही नाही, आपले गेलेले दिवस पुन्हा आले, मला ह्या गोष्टीचाच फार आनंद आहे आणि तुम्ही इथून पुढे कसलंही टेन्शन घेऊ नका. आणि राहिला विषय तर शरयू ताईचा, तर त्याही लवकरच बऱ्या होतील. त्या इतक्या उच्च शिक्षित आहे पण त्यांना मूलबाळ होऊ शकलं नाही, या गोष्टीची खंतही त्यांना आहेच ना. इकडे मात्र सारंग चालला आहे तो त्याच्या बायकोला भेटण्यासाठी. तो रस्त्याने जात असताना विचार करत असतो की आज काही करून ऐश्वर्याला भेटायचं, त्याच्या मनातलं तिला सांगायचं. मग तिथे गेल्यानंतर त्याला आतमध्ये ते लोक येऊ देत नसतात. त्यातली काही माणसं त्याला थांबवत असतात, आरडाओरडा सुरू होतात. त्यावेळेला सयाजीराव तिथे येतात आणि त्याला मारा आणि घराबाहेर काढा, पुन्हा इथे येऊ नको अशी ताकीदही देतात. त्यावेळेला तो म्हणतो, डॅडा माझं ऐका, त्या माझ्याशी काल फोनवर बोलल्या, त्या बऱ्या होतील माझ्याशी बोलल्यावर, मला त्यांच्याशी बोलू द्या, मी त्यांचा नवरा आहे. तेव्हा मग सयाजी चिडतो, कोण नवरा तू, असा कसला शेपूट घालणारा नवरा, तुझ्यामुळेच तर माझ्या मुलीची आज ही अवस्था झाली. तुमच्या घरच्यांनी तिला हाकलवलं, तिला इथे आणून सोडलं, तेव्हापासून बिचारी कुणाशी बोलली नाही, काही खाल्लं नाही, तिची अवस्था एकदम बिकट झालेली आहे, डॉक्टर येऊन गेले आहे, हे सगळं तुमच्यामुळं झालं असं म्हणत मग तेव्हा सयाजी चिडतात, तुला मी आता इथून जाणार नसेल तर सरळ गोळीत झाडतो असं म्हणत त्याच्यावर ते बंदूक उगारू लागतात. त्यावेळेला ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या तिच्या डॅडाला थांबवते, थांबा डॅडा, आणि तुमची हिंमत कशी झाली त्याच्यावर बंदूक उगारण्याची. ते पुन्हा त्याच्यावर बंदूक उगारू लागतात. त्यावेळेला ते हात धरते आणि त्यांना बाजूला ढकलवते आणि सांगते, माझा नवरा आहे तो, त्याच्याशी असं वागायचं नाही. त्यावेळेला ते म्हणतात, ठीक आहे तू म्हणती म्हणून ऐकते, नाही तर हे बुटक्या तुला मी सोडलंच नसतं आणि इथून पुढे माझ्या मुलीकडे भेटायला यायचं नाही, फिरकायचं पण नाही, माझ्या मुलीमुळे तू आज वाचलायस असं म्हणून ते तिथून निघून जातात. मग सारंग ऐश्वर्याला 2 मिनटं बोलायचं आहे, माझ्याशी बोलशील का असं म्हणू लागतो आणि सगळेजण तिथून निघतात. मग ते दोघंजणं तिथे असताना ती त्याला म्हणते, काय काम आहे सांग. इकडे मात्र सगळेजण काळजीत असतात ते म्हणजे शर्वरीच्या. शर्वरीला एक मोठ्या डॉक्टरकडे आम्ही घेऊन जाणार आहोत असं जानकी सांगते आणि सुमित्राच्या जीवात जीव येतो. ते खूप चांगले डॉक्टर आहेत, आपल्याला शर्वरीताईंना नक्की बाळ होईल याची आपण देवाकडे नक्की प्रार्थना करू. त्याच वेळेला सारंगची काळजी वाटत असते, सारंग कुठे आहे, सकाळपासून दिसलाच नाही. त्यावेळेला जानकी म्हणते, मीही 2-3 वेळा फोन केला पण ते फोन उचलत नाही, फोन कट करताय. सारंग भाऊंजीचीही आपल्याला काळजी घ्यायला हवी, त्यांच्याही मनाचा विचार करायला हवा. आणि सगळे मग जेवणाची तयारी करू लागतात. जेवायची वेळ झाली आहे, सगळे पाहुणे पण आहेत, त्यावेळेमुळे जेवायचा छान प्रकारे मेन्यू झाला पाहिजे असं जानकीला मग सुमित्रा सांगत असते. सुमित्रा तिला सांगू लागते, खरंच तू 2-3 दिवस 2-3 महिने तू घरी नव्हती त्यावेळेला मला ना सतत तुझा भास व्हायचा, तुझी आठवण यायची. इकडे मात्र ऐश्वर्या सारंगला रूममध्ये घेऊन जाते. तिकडे जाऊन ती त्याला विचारते, तुला माझ्याशी काय बोलायचं आहे? जेव्हा बोलायची वेळ होती तेव्हा तू बोलला नाही, माझ्या बाजूनी तर एक शब्दही नाही. त्यावेळेला सारंग तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही चुकीची वागलात, माझ्या नानांना तुम्ही ढकललं, हे सत्य माझ्यापासून तुम्ही लपवलं, तुमच्या प्रत्येक गोष्टीत मी साथ दिली होती ना, मग तुम्ही असं का वागलात? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला खरंच असं वाटतं नाना खोटं बोलताय? पण सारंग म्हणतो, नाही, नाना खोटं बोलूच शकणार नाही, तुम्ही ढकललं ते खरं बोलताय आणि तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय. तुम्हाला जसं हवं होतं तसं मी वागत राहिलो, तुम्ही जे जे सांगितलं ते ते सगळं मी केलं आणि तुम्ही त्या बदल्यात मला काय दिलं? हा असा विरह आणि माझ्यावरती अविश्वास. ऐश्वर्या म्हणते, आता जर तुमच्यासमोर मी इतकं माझं डोकं फोडून सांगते की मी जे बोलते ते सत्य आहे, तुमच्यासाठी मी सगळं केलं, तुम्हाला मान मिळावा त्या घरामध्ये त्याच्यासाठी मी लढले, तुम्हाला त्या घरामध्ये त्या बैलासारखं शेतात राबवायला ती जानकी पाठवत राहिली आणि स्वतःच्या नवऱ्याला मात्र एसीच्या ऑफिसमध्ये बसून राजासारखं राहिली, मला ते पाहावलं नाही, त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी हे सगळं केलं आणि तुम्ही काय केलं, तुम्ही माझ्यावरच आरोप लावताय, मी हे सगळं काही जे केलं ते चुकीचं केलं का? त्यावेळेला सारंग म्हणतात, चुकीचंच तर होतं. पण ऐश्वर्या तिची बाजू त्याच्यासमोर एकदम छान प्रकारे मांडू लागते. हे बघ, इतक्या दिवस मी तुझ्यासाठी तिथे राहिले, तुझ्यासाठी लढले, मला सौमित्राशी लग्न करायचं होतं पण मी लग्न केलं कुणाशी तर तुझ्याशी, तिथेही गेल्यावर तुला मान नाही पान नाही, तू साधा बैल बनून त्या शेतात राब राब राबत होता, अख्ख्या मुळशीला माहिती आहे आणि तुला माहीत नाही, तुझी वहिनी आणि दादा तुझ्याशी गोड गोड बोलून तुला बैलासारखं राबवत आहेत, त्यांच्या हातून मी तुला त्या बैलपणातनं मी बाहेर काढलं, तुला मान दिला, तुला सगळं मिळावं म्हणून मी प्रयत्न केलं, सगळ्यांशी लढले, सगळ्यांसमोर वाईट झाले आज, आणि तू मला म्हणतोय की मी चुकीची वागले, मी नानांना ढकललं, माझीही बाजू आहे तीही तू ऐकून घे, मी ढकललेलं नाही आणि मी सत्यच बोलत आहे, असं तिची बाजू ती ठामपणे सारंगसमोर मांडत असते. सारंगला हळूहळू तिचं बोलणं पटू लागतं. पण मग आता मी काय करू, माझी काय चूक, मी सगळ्यांना सांगत होतो पण मी सगळ्यांच्या विरोधात गेलो असतो तर सगळेजण माझ्यावरच भडकले असते. अरे मग वेगळं काय करतोयस तू, असं ऐश्वर्या त्याला जाब विचारू लागते. तुला माझ्यावर विश्वास नाही ना, नाही ना, असं म्हणत ती त्याच्यावरती बंदूक उघडते. तो खूप घाबरतो. ऐश्वर्या रागाच्या भरात बंदुकीतली गोळी झाडते की काय अशीही त्याला भीती वाटू लागते. आणि मग ती त्याला म्हणते, तुला माझ्यावर विश्वास नसेल तर ही घे बंदूक आणि ह्याच बंदुकीच्या टोकावर तू मला धर आणि मी जे सांगते ते खरंच सत्य आहे. तुला वाटतं मी तुझ्यासाठी लढले नाही, तुझ्यासाठी बोलले नाही, हे सगळं मी तुझ्यासाठी केलेलं नाही, माझ्यासाठी केलं, माझा कसला स्वार्थ रे, मला एका प्रतिष्ठित आणि वजनदार नवऱ्याची बायको व्हायचं होतं. त्याला समाजात मान हवा असं माझी इच्छा होती, म्हणून त्या नवऱ्याला मान देण्यासाठी समाजामध्ये त्याचं स्थान उंच व्हावं म्हणून मी इतक्या प्रयत्न केले आणि त्याच नवऱ्याला वाटतंय की मी चुकीचे आहे. ही बंदूक घे, इथे माझ्या कपाळावर ठेव आणि मला गोळी झाडून मार. मी सत्य बोलते, मी ढकललेलं नाही, तुमच्या घरातले तुमच्याशी खोटं बोलताय, मी तुमच्याशी खोटं बोलत नाही असं म्हणत ती बंदुकीचं टोक त्या तिच्या कपाळावर ठेवते. सारंगला गोळी झाडायला सांगते. सारंग मात्र फार घाबरलेला असतो. ऐश्वर्या ऐका ना माझं, असं काही वागू नका ना असं म्हणत तो मग तिला म्हणू लागतो की मी तुम्हाला समजवून सांगतो, तुम्हाला एक दिवस मी घरी घेऊन जाईल, अजिबात काळजी करू नका ना. पण ती काही ऐकायच्या मनस्थितीत नसते. ती म्हणते तुम्ही आयुष्यभर गुलामी करा तुमच्या दादाची, तुमच्या वहिनीची, त्यांच्याच गुलामीत तुम्ही आयुष्यभर जगत राहा, जगत राहा आणि बैलासारखं राब राब राबत राहा. आजी पण त्याला तेच सांगत होती आणि ऐश्वर्याही तेच सांगते, म्हणजे ती बाजू खरी आहे हे सारंगला जाणवू लागतं. सारंगचं डोकं गरगरू लागतं. आता आईवडिलांवर विश्वास ठेवावा का बायकोवरती ठेवावा ह्या गोष्टीने तो भांबावून गेला. अक्षरशः डोक्याला हात लावून तो जोरजोरात रडू लागला. मग त्याला ऐश्वर्या बरोबर घोळामध्ये घ्यायला सुरुवात करते. ऐश्वर्याचा प्लॅन बरोबर यशस्वी झालेला असतो. ऐश्वर्याची नवीन चाल आता त्याच्यावरती तिने चालवली असते. मग तो तिला विचारतो, मी काय काय करू तुझ्यासाठी सांग. आता तिने सुरुवात केली ते त्याला स्वतःच्या जाळ्या तोडण्याचा. नवीन प्लॅन, नवीन दिवस, नवीन सुरुवात, तिची आयुष्याची नवीन सुरुवात सारंगपासून. सारंगला हाताशी धरून ती आता जानकी आणि ऋषिकेशला टार्गेट बनवणार. त्याच्या हातून ती गोळी झाडून घेणार त्यांच्यावरती. स्वतःच्या हाताला कलंक न लावता सारंगकडनं बरोबर ती काम करवून घेणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, सगळेजण आनंदी असतात. छान प्रकारे श्रीरामांचा जन्माचा उत्सव साजरा झालेला असतो. आता वेळ झाली ती जेवणाची. जेवणाच्या बाबतीत सगळेजण माहितीच आहे ना कसे स्वादिष्ट जेवण खाणारे. प्रत्येकजण जेवण करताना जानकीचं कौतुक करत असतं. आमटी छान झाली, बटाट्याची चटणी छान झाली म्हणून कौतुक चाललेलं असतं. इकडे मात्र आजी म्हणते, माझा सारंग कुठे आहे, कोणी चौकशी केली का? त्यावेळेला जानकी म्हणते, मी 2-3 वेळा फोन केला, सारंग भाऊजी फोन कट करताय, माहीत नाही कुठे गेले, आले की मी त्यांना वाढेल, त्यांच्यासाठी जेवण मी बाजूला काढून ठेवले असंही ती सांगते. मग सगळेजण म्हणतात, खरंच बटाट्याची भाजी इतकी सुंदर झाली आहे ना, काय सांगू. त्यावेळेला मग जानकी सगळ्यांना आग्रहाने वाढू लागते. सगळेजण जेवण करताना गप्पा गोष्टी करत असतात, इकडच्या तिकडच्या गोष्टी चाललेल्या असतात. सगळेजण फार आनंदी असतात आणि पूर्वीसारखे सगळेजण एकमेकांची थट्टा मस्करी चेष्टा सगळं काही करतात, जेवण करतात. आनंदी आनंद त्यांच्या जीवनात आलेला सगळ्यांना अनुभवायला मिळत असतो. त्याच वेळेला सारंग घरात येतो, कोणाचं लक्ष नसतं. सारंग पाहतो सगळेजण जेवताय, कुणाला माझी पडलेली नाही, माझी गरज नाही, सगळेजण आपापल्या आनंदात किती खुश आहे असं म्हणत तो त्या सगळ्यांकडे एक कटाक्ष टाकतो. सगळेजण आनंदात जेवताय.
त्याची कोणीही चौकशी केलेली नाही हे त्याला जाणवतं आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे ऐश्वर्याने मात्र आता सुखाचा एकदम श्वास टाकलेला असतो. तिला मात्र फार आनंद झालेला असतो, तो म्हणजे सारंगला तिने एक नवीन कामगिरी दिली. त्याचा जाब विचारण्यासाठी सयाजी तिथे येतात. ऐश्वर्याला विचारतात, हे सगळं काय घडतंय, काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? त्यावेळेला ती सांगते, बाबा मी एक ठिणगी टाकली आहे आता रणदिवेंच्या घरावरती. ती ठिणगी कसा पेट घेते ती पाहायची मजाच काहीतरी वेगळीच आहे. नक्की काय केलं आहे सयाजी विचारू लागतात. त्यावेळेला ती म्हणते, मी सारंगच्या डोक्यात एक गोष्ट घुसवली आहे, त्या गोष्टीचा उपयोग करत आपण पुन्हा एकदा त्यांच्या घरात प्रवेश मिळवायचा आणि त्यांचं सुखाचं चाललेलं आयुष्य मी उद्ध्वस्त करून टाकणार, असा तिचा निर्धार ती तिच्या वडिलांना सांगू लागते. इकडे ऋषिकेश मात्र काळजीत असतो. एवढं सुखासुखी झालंय पण त्याच्या मनात एक खंत आहे. त्याला ना सारखं राहून राहून वाटतंय की काही ना काही वाईट नक्की घडेल. ऐश्वर्या एवढी शांत बसणाऱ्यातली नाही आणि तुझ्यावरती नक्कीच कोणतरी अविश्वास दाखवेल. त्यावेळेला ती म्हणते, नाही आता पूर्वीसारखं राहिलं नाही, माझं घर पुन्हा मला मिळालं, मला खूप आनंद झाला आहे, माझ्या घरात पूर्वीसारखं आनंद नांदतोय. ऋषिकेश म्हणतो, हे वरवर जरी तुला दिसतंय पण मला आतला खोलवा जाणवत आहे. मला का कुणास ठाऊक असं वाटतंय तुझ्यावरती काही ना काही संकट पुन्हा नव्याने आणखी आणखी जोमाने येणार. तुला जितकं सुख वाटतंय तितकं सुख नाही गं हे. पण जानकी त्याला समजत असते, नाही मी आता खूप खुश आहे, माझं घर पूर्वीसारखं झालं आहे, आता कसले संकट मी माझ्या घरावर येऊ देणार नाही. तुला जरी असं वाटत असलं ना जानकी, पण या घरावर ऐश्वर्या काही संकट आणणं थांबवणार नाही. ती आणखी जोराने जोमाने तिच्या अपमानाचा बदला घेणार, तू पाहत राहा, असं म्हणत ऋषिकेशच्या मनातली खतखत तो तिला सांगू लागतो. पण जानकी त्याला समजत असते, असं निगेटिव्ह बोलू नका आणि निगेटिव्ह विचार अजिबात आणू नका, मलाही फार भीती वाटते निगेटिव्ह विचारांची, त्यामुळे ह्या गोष्टीतनं आपण दूर राहायचं. आत्ताचा क्षण आनंदाचा आहे ना, तो जगूया ना आपण. ऋषिकेश मग ते तिला म्हणू लागतो, ठीक आहे. आता ती त्याला सांगू लागते की आपल्याला आता शर्वरीची काळजी घ्यायला हवी, तुमचा मित्र तो डॉक्टर आहे, त्याच्याकडे आपण तिला घेऊन जाऊया. इकडे अवंतिका सारंगला बोलवण्यासाठी जाते. सारंग भाऊजी दार उघडा, दार उघडा म्हणून ती हाक मारते, पण त्याची आतून काही प्रतिसाद येत नाही हे तिला जाणवतं. मग ती दार खूप जोरजोरात ठोठवू लागते, तिला भीती वाटू लागते. इकडे जानकी ऋषिकेश त्यांचे त्यांचे बोलत असताना तिथे तितक्यात अवंतिका येते आणि सांगू लागते की सारंग भाऊजी दार उघडत नाही, लवकर चला ना. मग काय झालंय, काय बिघडलंय, मग बघायला लवकर जायला हवं म्हणून सगळेजण त्या दिशेने धावत धावत सुटतात. मग सगळ्यांना काळजी वाटते, सगळेजण दार वाजवतात, आतनं काहीही प्रतिसाद येत नाही. मग सौमित्राला अवंतिका हाक मारते, लवकर ये, सारंग दार उघडत नाही आहे. ऋषिकेश घाबरून जातो, दार उघडण्यासाठी सारंगला हाका मारू लागतो. घरातला आरडाओरडा ऐकून सुमित्रा आणि तिची आई तिथे येते. काय झालंय? मग तिला कळतं की दार उघडत नाही. मग ती हळूहळू वर जाते. तिच्या आईलाही हळूहळू ये गं असं म्हणते आणि दोघीजणी वर जाऊ लागतात. इकडे मग दरवाजा ठोठावूनही काहीच प्रतिसाद मिळत नाही. त्यावेळेला सुमित्रा चिडते आणि त्यांना सांगू लागते की आता दार तुम्ही तोडा, माझा संयम सुटत चालला आहे. मग दोघंजणं मिळून ते दाराची कडी तोडण्याचा प्रयत्न करू सुरू लागतात. दाराला धक्का देऊन ते दोघंजणं दार तोडतात. आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यांना जे दृश्य पाहिलं ते फारच भयंकर होतं. त्यात त्यांना असं दिसतं की सारंग खाली पडलेला असतो, त्याच्या तोंडातनं फेस आलेला असतो, त्याच्या हातामध्ये एक बाटली पण असते. त्याने विष प्राशन केल्याचं त्यांच्या लक्षात येतं आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण त्याला हाका मारू लागतात, जोरजोरात ओरडू लागतात, पण त्याचा काहीही प्रतिसाद येत नाही. तो बेशुद्ध अवस्थेत आहे असं त्यांना जाणवतं. सुमित्राला मात्र हे सगळं पाहून चक्कर येऊ लागते, गरगरू लागतं, खूप घाबरून जाते बिचारी आणि खाली पडणार तितक्यात मग अवंतिका त्यांना पकडते, त्यांना एका खुर्चीत बसवतात. इकडे बाटलीवरचं नाव वाचण्याचा प्रयत्न करताना पॉयझनची बाटली आहे हे ऋषिकेशच्या लक्षात येतं. ऋषिकेश म्हणतो याने बहुतेक विष पिलंय. सौमित्र म्हणतो याला आपल्याला लवकरात लवकर दवाखान्यात न्यायला हवं, काही विपरीत व्हायच्या अगोदरच. मग दोघंजण भाऊ मिळून त्यांना दवाखान्यात घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. इकडे मात्र सुमित्राला चक्कर येते, तिला धरून धरून जानकी त्यांना खाली घेऊन जात असते. आजी सारंगच्या जीवाची प्रार्थना करू लागते देवाकडे, त्याला वाचव असं. इकडे सगळेजण दवाखान्यात येतात. दवाखान्यात डॉक्टरकडे त्यांना घेऊन आल्यानंतर डॉक्टर म्हणतात ही केस बनू शकते आत्महत्याची, जोपर्यंत पोलीस काही येत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकणार नाही. सौमित्र म्हणतो मी वकील आहे, मी सगळं बघतो, तुम्ही फक्त याच्यावरती विलाज करायला घ्या, लवकरात लवकर याचा जीव वाचवायला हवा. आणि मग डॉक्टर त्यांना आतमध्ये घेतात. ऋषिकेशला फार काळजी वाटू लागते. आत्ता तर कुठे सुखाचा क्षण आला होता, आता काय होईल म्हणून त्याला भीती वाटू लागते. अवंतिका सौमित्राला फोन करते, तिकडची चौकशी करू लागते. मग तिला कळतं की आतमध्ये सारंगला नेलं आहे, डॉक्टरकडे मी पोचलो आहे, काही काळजी करू नका. मग ती म्हणते तूही घाबरू नको, जरा शांत डोक्याने सगळं हँडल कर, आम्ही इकडे घरी व्यवस्थित बघतोय. मग आईची तब्येत कशी म्हणून अवंतिका जानकीला विचारते. तेव्हा ती म्हणते त्यांना आता बरं वाटलंय, बसवलंय मी, घाबरलंय खूप त्या बिचाऱ्या, त्यांच्यासाठी मी चहा ठेवते आणि मग तू त्यांना हा चहा दे, मी हॉस्पिटलला जाऊन येते. पण का? तेव्हा ती म्हणते खरं तर मला एक शंका येत आहे, अगं सारंग भाऊजी आपण पूजा करत होतो त्यावेळेला गेले आणि त्याच्यानंतर कितीतरी वेळाने घरी आले, ह्या मधल्या वेळात ती नक्की कुठे गेले असतील गं?
आता मला ह्या गोष्टीची चिंता वाटली. त्यांच्या डोक्यात कोणी असं काय खूळ भरवलं? आधी तर ते बरे होते ना, त्यांच्या डोक्यात कोणीतरी नक्कीच घुसवले आणि मला त्या गोष्टीची चौकशी करायची आहे की सारंग भाऊजी एवढ्या मधल्या वेळेत नक्की कुठे गेले होते, त्यांच्या डोक्यात हे खूळ ना कोणी भरवलेलं असू शकतं का, असा विचार आता जानकीच्या डोक्यात येऊ लागला आहे. आणि अवंतिकाही म्हणते हो तुम्ही जसं म्हणताय तसं असू शकतं, नक्कीच तुम्ही ना ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी करा. आणि मग ती चहा बनवायसाठी भांडं घेऊ लागते. तितक्यात त्या भांड्याचा हँडल निघालेला असतो आणि त्याचा स्क्रू टाईट करायचा. मग त्याचा स्क्रू ड्रायव्हर कुठे आहे वहिनी अशी हाक मारून ती विचारू लागते. जानकी घराबाहेर जाणार तितक्यात हाक आल्याने ती थांबते आणि सांगते की त्या ड्रॉवरमध्ये ठेवला आहे तिथे बघ. मग ती म्हणते ह्या ड्रॉवरमध्ये तर नाही हो. मग तिला लक्षात येतं वरती गेलो तेव्हा तिचा पाय कशाला तरी अडखळला होता. तिने त्या घाईगडबडीत नीट पाहिलं नव्हतं. मग तिला स्क्रू ड्रायव्हर आठवला. स्क्रू ड्रायव्हर तर आपल्या किचनमध्ये असतो, मग त्या रूममध्ये कसा पोचला? मग तिला जरा शंका आली. मग ती वरती पळत सुटते. मग अवंतिका म्हणते काय झालं वहिनी, तुम्ही कुठे चाललाय, वर का चाललाय वहिनी पळत पळत? म्हणून अवंतिकालाही आता शंका आली. इकडे डॉक्टरने त्याला आत घेतले, अजून बाहेर आले नाही, काय झाले काही कळेना. तितक्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर सांगू लागतात बरं झालं वेळेत तुम्ही त्याला घेऊन आलात, त्याचा जीव आता वाचेल, अजून तो शुद्धीवर आला नाही, थोड्याच वेळात शुद्धीवर आला की पुढचे उपचार आपण सुरू करू, काळजी करायला काही कारण नाही. इकडे डॉक्टरांना दोघंही भाऊ विचारतात नक्की काही काळजीचं कारण नाही ना, शुद्धीवर आल्याशिवाय आपणही काहीच बोलू शकणार नाही, त्याची शुद्धीवर येण्याची वाट पाहावीच लागेल. मग सगळेजण काळजीत असतात, हे सगळं संकट नक्की ऐश्वर्यामुळेच आलं आहे असंही ऋषिकेशला वाटतं. ऋषिकेश त्याची खंत बोलवून दाखवतो आणि आता पोलीसही येतीलच. तितक्यात पोलिसांचं नाव घेतल्या घेतल्या पोलीस तिथे हजर. आणि खरंच ऋषिकेश राव, तुमच्या घरात नक्की चाललंय काय? तुमच्या घरातच सगळ्या केस आम्ही सोडवत बसलो तर आम्हाला दुसरं कामच राहणार नाही. मग सौमित्र म्हणतो नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? मग तुमच्या भावाने विष प्राशन केलं की करवून दिलं, नक्की काय समजायचं आम्ही? म्हणून पोलीस टॉन्ट मारू लागतात ते वकील साहेबांना. मग तो सांगतो माझ्या भावाकडनं चुकून झालं आहे, त्यांनी काहीतरी वेगळं औषध घेतलं आणि ते भलतंच निघालं, माझ्या भावाने काही आत्महत्या केलेली नाही. पोलीसही त्यांना सांगतात का आम्ही दूध खुळे नाही, तुमचा मुलगा 25 ते 30 वयातला आहे आणि त्या वयातला मुलगा काही चुकून काही विष प्राशन करत नाही, त्याला सुज्ञान व्यक्ती म्हणतात. सुज्ञान व्यक्ती असं काही पाऊल उचलतं तेव्हा त्याच्या मनावर काहीतरी वाईट परिणाम झालेला असावाच ना, नक्की तुमच्या घरात चाललंय काय म्हणून पोलीस जाब विचारतात ऋषिकेशला. तेव्हा इकडे एंट्री झाली आहे ती नवीन वेशामध्ये आलेली ऐश्वर्या. ऐश्वर्या तिचा चेहरा झाकून त्या हॉस्पिटलमध्ये पोचते. इकडे जानकी डिटेक्टिव्ह झाली आहे, ती सारंगच्या रूममध्ये जाऊन सगळं चेकअप करते. ऋषिकेशचा मात्र संताप झालेला असतो, हे सगळं त्या ऐश्वर्यामुळेच झाले, तिनेच काहीतरी त्याच्या डोक्यात खूळ भरवलं असेल, त्याच्यामुळेच आज आपल्यावर एवढं मोठं संकट आलं आहे. त्या ऐश्वर्याला तुम्ही साधंसुधं समजू नका, ती अजूनही तिच्या डोक्यात षडयंत्र चालू असेल आणि ते षडयंत्र ती फिरवतही असेल. असं बोलत असतानाच दुसऱ्या रूपातली ऐश्वर्या त्या रूममध्ये सारंगला भेटायला जाते.
इकडे हा स्क्रूड्रायव्हर इथे पडला आहे आणि याचे स्क्रू अलगदपणे खोलून ठेवले. एखादा दरवाजा तोडल्यावर त्याची कडीकोंडी वाकायला पाहिजे, पण ती वाकली नाही, अलगद खाली पडले, एकही खिळा तुटलेला नाही. म्हणजे सारंग भाऊजींनी हे जाणून बुजून केलं असू शकतं ना? नक्कीच हा काहीतरी वेगळाच डाव असेल ना? तिच्या डोक्यातली शंका खरी होऊ लागली. ती प्रत्येक गोष्ट मग चापून पाहू लागली. एखादी व्यक्ती जर औषध पिते तर त्या औषधाच्या बाटलीचं झाकण मग ती बघते, बाटली कुठे ती शोधू लागते. औषधाचं झाकणाचा वास तर एखाद्या तापाच्या किंवा खोकल्याच्या औषधासारखं आहे. मग ती ती बाटली बघते तर त्या बाटलीतलं औषध एकदम तापाचं साधंसुद्धा औषध. सारंगला ऐश्वर्याने सांगितलं त्याप्रमाणे केलं. जानकीच्या ते लक्षात आलेलं आहे. तीच कसं सिद्ध करणार सगळ्यांसमोर हे पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट, जानकी कसा शोध लावते ऐश्वर्या आणि सारंगच्या षडयंत्राचा तेही आपण पाहूया. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.